माझे नाव जय सिंघानी आहे. मला तो दिवस आठवत होता जेव्हा मी आजीसोबत त्यांच्या दिवंगत मैत्रिणीच्या घरी पोहोचलो होतो. आजीची मैत्रीण शहरापासून इतक्या दूर असलेल्या ह्या छोट्या गावात राहत होती. आई-वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर आजीनेच मला आपल्या देखरेखीखाली ठेवले होते. गावाकडील जमिनीतून इतके उत्पन्न येत असे की घरात कशाचीही कमतरता जाणवत नसे. फक्त एक आजी होती जिच्या तोंडी एकच गोष्ट असायची की या घरात एका सुनेची खूप कमी आहे. मी हसून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचो. खरे तर मला अजून माझी आदर्श मुलगी मिळालीच नव्हती. पण जेव्हा मी आजीसोबत गावात आलो तेव्हा आयुष्याने एक नवीन वळण घेतले. त्यांच्या मैत्रिणीची नात त्यांना खूप आवडली आणि मला जबरदस्ती बळीचा बकरा बनवण्यात आले. शहरात परतताना लाल साडीमध्ये ती देखील माझ्यासोबत आली. मी पत्नीसाठी जे आदर्श बनवले होते ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. मी गावातच विचार केला होता की मी तिला कधीही पत्नीचा दर्जा देणार नाही. आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे मला उठण्याची कोणतीही घाई नव्हती. दहा वाजल्यानंतर जेव्हा माझी झोप पूर्ण झाली तेव्हा मी फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. बाहेर आलो तेव्हा माझा पांढऱ्या रंगाचा शर्ट बेडवर ठेवलेला होता. म्हणजे आज मला पांढरा शर्ट घालायला सांगितला जात होता. जेव्हा मी तिच्या हातचा चहा पिऊ शकतो, जेवण करू शकतो, तेव्हा कपडे घालण्यात काही हरकत नाही. पण एक गोष्ट मला अजूनही कळली नाही की मी कोणत्या वेळी उठतो हे या मुलीला कसे कळते आणि ती नेमक्या त्याच वेळी शर्ट बेडवर आणून ठेवतोय. किंवा जेव्हा माझ्या डोक्यात दुखायचे किंवा चहा पिण्याची इच्छा व्हायची तेव्हा न सांगताच ती माझ्यासाठी चहा बनवून आणायची. खरं तर मी पती असल्याचा असा कोणताही हुकूम सोडला नव्हता की पत्नीला गुलाम बनवावे, पण ती स्वतःहून न सांगता माझी सर्व कामे करत असे. ती एका चांगल्या पत्नीचे सर्व कर्तव्य पार पाडत होती. पण या सगळ्या असूनही मी तिला स्वीकारू शकलो नाही, कारण ती गावची होती आणि मी शहराचा. तिच्यात तो आत्मविश्वास आणि ती गुणवत्ता नव्हती जी मला एका पत्नीमध्ये हवी होती. ती सुंदर आहे, पण सौंदर्यात सर्व काही नसते आणि केवळ सौंदर्यासोबत संपूर्ण आयुष्य काढता येत नाही. प्रत्येक माणसाप्रमाणे मलाही सौंदर्य आकर्षित करते, पण याचा अर्थ असा नाही की एखाद्या व्यक्तीला सुंदर बनवण्यासाठी फक्त नयन नक्षच पुरेसे असतात. याशिवायही अनेक गोष्टी माणसाला सुंदर बनवतात. मी कंगी करून खाली गेलो तोपर्यंत तिने नाश्ता लावला होता. नाश्ता करून मी तसाच लॉनमध्ये बसून वर्तमानपत्र वाचू लागलो. सुट्टीचा दिवस असल्याने डोके एकदम ताजेतवाने होते. तसं तर मला वर्तमानपत्र वाचण्याचा छंद किंवा सवय नव्हती, पण नुसता वेळ घालवण्यासाठी मी वर्तमानपत्रांच्या हेडलाईन्सवर नजर फिरवू लागलो. मी नेहमी सुट्टीचा दिवस घरीच घालवतो. आजीला गावातून यायला अजून एक आठवडा बाकी होता. अचानक वर्तमानपत्र वाचता वाचता मला जाणवले की कोणीतरी माझ्याकडे पाहत आहे. मी नजर वर करून इकडे तिकडे पाहिले, पण मला कोणी दिसले नाही. मी पुन्हा एकदा वर्तमानपत्र वाचायला लागलो, पण थोड्या वेळाने मला पुन्हा जाणवले की जणू कोणीतरी माझ्याकडे पाहत आहे. यावेळी मी इकडे तिकडे पाहिले आणि नंतर समोर पाहिले तेव्हा कळले की ती मुलगी किचनच्या खिडकीतून, जी बाहेर लॉनच्या दिशेने उघडते, चोरून माझ्याकडे पाहत आहे.
तिची चोरी पकडली गेली होती, म्हणूनच ती खिडकीतून गायब झाली. मला काहीतरी विचित्र वाटले. दोन दिवसांपूर्वी जेव्हा मी सकाळी झोपलो होतो, तेव्हा अचानक एका आवाजाने माझी जाग आली. तेव्हा मी चादरीत असतानाच पाहिले की ती मुलगी माझ्याकडे खूप लक्ष देऊन पाहत होती. ती नेहमीच माझ्याकडे अशी टक लावून बघते का? पण का? माझे डोके हे समजून घेण्यास असमर्थ होते. मी याच विचारांमध्ये गुंतलेला असताना ती माझ्याजवळ आली. तिच्या कपड्यांवरचा सुगंध मी अगदी जवळून अनुभवू शकत होतो. कदाचित तिने इतका परफ्यूम लावला होता की जणू आंघोळ करून आली असावी. परफ्यूमसोबत तिने चांगले कपडे देखील घातले होते. ती चहा घेऊन आली होती. तिने काळजीपूर्वक माझ्याकडे पाहिले. मला वाटले की तिला काहीतरी बोलायचे आहे. मी विचारले, काही पाहिजे आहे का? नाही, असे म्हणत ती अचानक थांबली. मग मी चहा उचलून पिण्यास सुरुवात केली. त्यानंतर ती म्हणाली, आपण बाहेर जाऊया का? तिने तिच्या मनातील गोष्ट बोलून दाखवली. मी चहा परत टेबलवर ठेवला आणि आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागलो. कुठे? ते अ, हवामान चांगले आहे, मला वाटले आपण बाहेर फिरायला जाऊ, जसे सिनेमांमध्ये हिरो हिरोईन जातात. ती लाजून आपल्या वेणीशी खेळत म्हणाली. ओहो, मॅडमला कसे कसे गोड गैरसमज आहेत. मी तर हिरो दिसतोच, पण ही स्वतःला कोणत्या सिनेमाची हिरोईन समजते आहे माहीत नाही. मी चहाचा घोट घेत मनात तिरस्काराचे हसू हसलो. नाही, मला जरा बिझी आहे, मी रुक्षपणे उत्तर दिले.
तेव्हा त्या मुलीचा चेहरा उतरलेला पाहिला. जिथे काही वेळापूर्वी आनंदाचे रंग दिसत होते, तिथे आता उदासी होती. तिने जाणीवपूर्वक नजर चोरली आणि धावत आत गेली. मला माहीत होते की आता किचनमध्ये एका कोपऱ्यात बसून मॅडम रडण्याचा आपला छंद पूर्ण करतील. मी बराच वेळ तिथेच लॉनमध्ये बसून राहिलो. मग आत जाऊन टीव्ही लावून बसलो. सोबतच इकडे तिकडे नजर फिरवू लागलो. कुठे गेली, दिसत नाहीये. मला तिला पाहायचे होते. मग पाणी पिण्याच्या बहाण्याने मी किचनमध्ये गेलो. तिथेही ती दिसली नाही. मग काहीतरी विचार करून मी माझ्या खोलीत गेलो, पण तिथेही ती नव्हती. तसेच शोधत असताना मी एका खोलीजवळून जात होतो, तेव्हा आतून रडण्याचा आवाज ऐकून माझे पाय तिथेच थांबले. मी दरवाजाला कान लावून ऐकू लागलो. ती स्वतःशी बोलत होती. प्रभू, नेहमी माझ्यासोबतच असे का करतोस? तू इतक्या मोठ्या जगाचा मालक आहेस. मला एक छोटीशी खुशीही मिळू शकत नाही? तू तर सगळ्यांचा मालक आहेस ना? जे पाहिजे ते करू शकतोस. मग माझ्यासोबत असे का करत आहेस? मी दरवाजापासून बाजूला झालो आणि परत सोफ्यावर जाऊन बसलो. माहीत नाही का, पण मला त्या मुलीचे रडणे चांगले वाटत नव्हते. आता मला माझ्या वागणुकीबद्दल पश्चात्ताप होऊ लागला. मी तिचे बोलणे का मानले नाही? काय झाले असते जर मी तिच्यासोबत बाहेर गेलो असतो? तसेही ती काही माझी आयुष्यभराची साथीदार नाही. काही दिवसांसाठीच तर या घरात आहे. एक गोष्ट मी सुरुवातीपासूनच माझ्या मनात पक्की केली होती की आजी आल्यावर मी त्यांना दिलेली ही भेट परत करेन. म्हणूनच तिला नेहमी पाहून मी हाच विचार करायचो की ती या घरात कायमची राहणार नाही. माझ्या मनात तिच्याबद्दल कोणतीही भावना नव्हती.
तेव्हा ती जिना उतरून खाली येत होती. मी काळजीपूर्वक तिचा चेहरा पाहिला, जिथे कोणतेही अश्रू किंवा कोणतीही चिंता दिसत नव्हती. म्हणजे शैली आपली कमजोरी माझ्यासमोर उघड करू इच्छित नव्हती. ऐक, जेव्हा ती किचनमध्ये जाऊ लागली तेव्हा मी तिला हाक मारली. आज स्वयंपाक बनवू नकोस, आपण बाहेर जाऊन जेवण करूया. जी, आपण? तिने विचारले. हो, आपण, म्हणजे आपण दोघे. ओके, ती हसली आणि हो, कपडेही चांगले घाल. जर अशा कपड्यांमध्ये बाहेर गेली तर सगळे हसतील आणि थट्टा करतील. जी, ती हसत हसत खोलीत गेली. माहीत नाही का, पण यावेळी मला स्वतःमध्ये एक प्रकारचा आराम जाणवत होता. माझ्या आयुष्यात मला हेच तर हवे होते, पण अशा प्रकारे नाही. मला माझ्या पत्नीचा हात धरून रस्त्यावर फिरायचे होते, हॉटेल्समध्ये जेवण करायचे होते. आम्ही दोघे संध्याकाळी पाच वाजता घरातून निघालो आणि जवळपास तीन तासांनंतर परतलो. मी थकलो होतो म्हणून थोडा आराम करण्यासाठी माझ्या खोलीत गेलो. सर्व काही सामान्य होते. एक दिवस या वेड्या मुलीने माझा आवडता शर्ट जाळून टाकला. कदाचित इस्त्री करताना ती ही गोष्ट सहज लपवू शकली असती, पण ती ढसाढसा रडू लागली आणि म्हणाली की माफी मागा, मी तुमचा आवडता काळा शर्ट जाळला आहे. तेव्हा मी तिला म्हटले की यासाठी इतके अश्रू का ढाळायचे आहेत, ते पण मगरीचे? मग ती म्हणाली, नाही नाही, मला खूप लाज वाटत आहे. मी म्हटले, तू सहज ही गोष्ट लपवू शकली असतीस. माझ्याकडे अजून काळे शर्ट आहेत आणि मी प्रत्येक शर्टचा हिशोब ठेवत नाही. शैली म्हणाली, मी तुमच्याशी खोटं बोलू शकते, पण देवाशी नाही. त्याला सर्व काही माहीत आहे ना? मला आश्चर्याचा धक्का बसला. माहीत नाही ही कसली वेडी मुलगी आहे. जगात अशा मुलीही असतात? मी संपूर्ण रस्त्यात तिच्याबद्दलच विचार करत राहिलो. मी जेव्हा माझ्या मित्रांच्या तक्रारी ऐकायचो की शहरातल्या शिकलेल्या बायका नवऱ्यांवर हुकूमत गाजवतात, ना स्वयंपाक बनवणे, ना मुलांना सांभाळणे, नेहमी मेकअपमध्ये राहणे, हसत हसत प्रत्येक पुरुषाशी बोलणे, पण मी माझ्या आयुष्यात एक अगदी वेगळ्या प्रकारची मुलगी पाहत होतो. एक अशी मुलगी जी त्याने आजपर्यंत कधी पाहिली नव्हती. एकीकडे त्या बायका होत्या ज्या नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर आक्षेप घ्यायच्या आणि दुसरीकडे शैली आहे, जिला जर सांगितलं की रात्र पांढरी आहे तर ती आपल्या पतीच्या होमध्ये हो मिळवेल. ही मुलगी तर आपल्या पतीला पती परमेश्वर मानते. या मुलीसोबत राहत असताना जवळपास चाळीस दिवस पूर्ण झाले होते. तिने कधीही म्हटले नाही की माझा हक्क अदा करा, बेडवर झोपणे माझा हक्क आहे. ती नेहमी रात्री झोपण्यापूर्वी कोणताही एक विचित्र विषय पकडून मला प्रश्न विचारायची आणि मी फक्त हूं हा मध्ये किंवा कधीकधी तिला रागाने दाटून काढायचो. ती कधी माझ्या रागावर नाराज होत नसे. पण आज ती शांतपणे झोपायला पडली. मला नेहमी रात्री या मुलीच्या गोष्टी खूप वाईट वाटायच्या, पण विचित्र गोष्ट ही होती की जर ती मुलगी बोलली नसती तर कदाचित मी गोंधळून पडलो असतो. आज सकाळी माझ्या घड्याळाचा अलार्म वाजला नाही, कारण मी रात्री लावायला विसरलो होतो.
मला उशीर होत असल्याचे पाहून शैली मला उठवू लागली तेव्हा मला तिच्या स्पर्शाने काहीतरी विचित्र वाटले. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? तू स्वतःला काय समजतेस आणि काय विचार करून तू मला हात लावला? हा चांगल्या पत्नीचा नमुना तू सोडून दे. मी ओरडून ओरडून बोलत होतो. आतला लाव्हा बाहेर येण्याचा मार्ग मिळाला होता. माझा पारा एकदम वाढला होता. मी पाहिले तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. गेट आउट, मी ओरडून म्हटले. आठवले ती अडाणी गावठी मुलगी इंग्लिश समजू शकत नाही, म्हणून तिचा हात पकडून जबरदस्ती खोलीतून बाहेर काढले आणि कडी लावून बेडवर येऊन पडलो. बराच वेळानंतर जेव्हा मी स्वतःला सामान्य करण्यात थोडा यशस्वी झालो तेव्हा पुन्हा अंथरुणावर झोपलो. कधी डोळा लागला माहीत नाही. मी दुपारी बारा वाजता उठलो. डोक्यात हलके दुखत होते. सकाळी सात वाजताचा तो प्रकार अजूनही माझ्या डोक्यात ताजा होता. आज नेहमीप्रमाणे तिचा शर्ट बेडवर ठेवलेला नव्हता आणि ना नाश्ता टेबलवर होता. मी समजलो की ती माझ्यावर नाराज आहे. मी तिच्यासोबत चांगले वागलो नाही, किती वाईट प्रकारे वागलो. माझ्या हृदयातून आवाज आला. मी किचनमध्ये गेलो. स्वतःसाठी नाश्ता बनवू लागलो. इतके दिवस मी तिच्या हातचा नाश्ता खात होतो. स्वतः स्वयंपाक बनवायची सवयच सुटली होती. मी नाश्ता न करताच किचनमधून बाहेर आलो आणि सोफ्यावर बसलो. मग अचानक ती कुठे गेली असा विचार करून उभा राहिलो. मी तिला घरातल्या खोल्यांमध्ये शोधायला लागलो, पण ती कुठेही नव्हती. माझे टेन्शन आणखी वाढले. मी असा तडफडू लागलो जसा मासाला पाण्याबाहेर काढल्यावर.
कुठे गेली? जिन्यावरून उतरताना मी विचार करत होतो. कुठे गेली? गेली तर मला काय? ती जिथेही जाईल चांगलेच आहे. ती या घरातून निघून जावी, हीच तर माझी नेहमी इच्छा होती की ती निघून जावी घरातून. पण आज जेव्हा ती निघून गेली तेव्हा मी का परेशान होतो? मी आनंदी का नव्हतो? उलट मला तर आनंदी असायला पाहिजे होते. मी तिच्यासाठी परेशान आहे की आजी परत आल्यावर मी त्यांना काय उत्तर देईन? नाही नाही, हृदयातून लगेच आवाज आला. मी आजीसाठी नाही तर स्वतःसाठी परेशान होतो. पण का? मी हृदयाला विचारले. कारण तू तिच्यावर प्रेम करू लागला आहेस, हृदयाने एकदम कुजबूज केली. तो स्तब्ध झाला. हृदय हे काय बोलत होते? तो तिच्यावर प्रेम कसा करू शकतो? तो तर तिचा तिरस्कार करतो. नाही, हृदय खोटे बोलत आहे. त्याने हृदयाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न केला, पण तो तसे करू शकला नाही. मला आयुष्यात पहिल्यांदा घरात एकटेपणा जाणवला. इतकी निरागस, इतकी खरी, त्याला जीवनसाथीच्या रूपात फक्त हीच मुलगी हवी होती आणि दुसरी कोणी असूच शकत नव्हती. तिच्यासारखी मुलगी जगात कुठेही नाही. जर आजी तिच्यावर विश्वास ठेवत होती तर त्या अगदी बरोबर होत्या. त्या खरोखरच त्यांच्या नातवासाठी सर्वात चांगली पत्नी शोधून आणल्या होत्या. जर त्याने स्वतः त्यांच्या मर्जीविरुद्ध एखाद्या मॉडर्न मुलीशी लग्न केले असते तर काय झाले असते? ती मुलगी घरची कामे केली असती का? तिच्यात इतकी सहनशक्ती असती का? मी तिच्यावर नेहमी रागवत असताना, तिला अपमानित करत असताना ती माझे बोलणे अशा प्रकारे सहन केली असती का? मी पहिल्यांदा तिने बोललेल्या सर्व गोष्टी आठवत होतो.
जी, ब्युटी पार्लर काय असते? हा टीव्ही करंट तर मारणार नाही ना? जी, आमच्या गावात आधी पुरुष जेवण करतात, मग बायका त्यांचे उरलेले जेवण खातात. जी, तो तुमचा काळा शर्ट जळाला आहे. मी तुमच्याशी खोटं बोलू शकते, पण देवाशी नाही. त्याला सर्व काही माहीत आहे. तुमच्याशी खोटं बोलून मी वाचले तरी देवाशी खोटं कसे बोलू शकते? ती इतकी चांगली होती की तिने कोणतीही तक्रार, कोणताही गिलावा केला नाही. पण ती कुठे गेली? प्लीज परत ये. मी तुला पुन्हा काहीही म्हणणार नाही. आपण दोघे मिळून प्रेमाने पतीपत्नी बनून राहू. मला माझ्या गालांवर ओलसरपणा जाणवला. धावत जाऊन गाडीत बसलो आणि रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघालो. मी पूर्ण वेगाने लवकरच रेल्वे स्टेशनवर पोहोचू इच्छित होतो. मला माझी कोणतीही चिंता नव्हती. चिंता ही होती की ती कुठेतरी निघून जाऊ नये. मी धावत रेल्वे स्टेशनजवळ पोहोचलो तेव्हा एका बेंचवर एक माणूस बसलेला होता. मी त्याला म्हटले की, एक्सक्यूज मी भाऊ, या ट्रेनची वेळ काय आहे? तेव्हा तो म्हणाला की, जी, ती तर निघून गेली आहे. माझ्या जीवातून जीव गेला. रक्त गोठले. थकून मी बेंचवर ढेर झालो. ती मला सोडून कशी जाऊ शकते? इतक्या किरकोळ चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ शकते? बराच वेळ मी तिथेच बसून राहिलो. मग घरी आलो. घरी येऊन सोफ्यावर पुन्हा ढेर झालो. मी माझे डोके धरले. मी तिच्याशिवाय कसा राहीन? मला तर तिची सवय झाली होती. तो आपले डोके धरून बसलेला असताना त्याला कोणाच्या तरी पावलांची चाहूल लागली. त्याने मान वळवून पाहिले तेव्हा त्याचा श्वास थांबला. समोर शैली उभी होती. तू कुठे गेली होतीस? कुठे गेली होतीस तू? मला सांग. मी तिला पकडून झिंजोडले, हलवले. मी कितीही रागलो तरी आता मी तुला खोलीतून बाहेर काढणार नाही. तू माझी दुल्हन होशील. मी तुला मनापासून पत्नी म्हणून स्वीकारतो. शैली माझ्या तोंडाकडे पाहत राहिली. नंतर तिने सांगितले की सकाळी तिच्या तोंडातून निघालेले शोले म्हणजे रागाचे शब्द ऐकून ती तुटून गेली होती. तिला वाटले की आता तिच्या आयुष्यात कोणताही उद्देश उरला नाही. ती खोलीतून बाहेर पडून तिच्या बाजूच्या खोलीत जाऊन रडत राहिली आणि रडता रडता कधी झोपी गेली हे तिला कळलेच नाही. म्हणूनच जेव्हा तो आवाज देत होता तेव्हा तिचा आवाज ती ऐकू शकली नाही. बऱ्याच वेळेस ती माझ्याकडे पाहत राहिली आणि म्हणाली की मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर प्रेम करू लागला आहात, फक्त ते इजहार करत नव्हता. म्हणून मी तुम्हाला सोडून कशी जाऊ शकते? तुमचा राग माझ्या डोक्यावर, पण तुमच्या रागाने माझे हृदय तुटले होते. राग करा, पण रागात मला माझ्याच नजरेत खाली पाडू नका. निःसंशय जोड्या तोच आकाशात बनवतो. तो आपल्या माणसांमध्ये कधीही फरक करत नाही, ना खेडूत आणि ना शहरी, ना श्रीमंत आणि ना गरीब. आज माझी आजी आली. मी आणि शैली दोघांनी मिळून आजीच्या पायांना स्पर्श केला. आम्हा दोघांना सोबत पाहून आजीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.